डॉन म्हणत्या डॉन. हो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हिंगोली क्रॉस करून आता आम्ही चाललो सिद्ध्याच्या गावाला. ड्रायव्हर रवी आणि काही शिवी वगैरे असेल म्यूट करा, टेन्शन घेऊ नका त्याचं. आणि रस्ता इतर विचारत विचारत चालू आम्ही, रस्ता माहित नाही. मागच्या गाडीवर मन्या आणि गवळी आहे. तर मस्त चिलमत दिलाय. नाश्ता किस्ता काय केला नाही सकाळ.
My name R J driver.
This is driver डरावर. आणि हे त्याचा किन्नर आता खरे हे हे दोघं जण नूप बंद नूप बंद दोघं जण नूप बंद.
Introduction. ए My introduction.
wife चिलमत दिलाय. चाललो सध्या गावाकडे, भेटतो तुम्हाला.
काळे काळे तुम जो आए जिंदगी में रात बन गई, तुम ना आते हम ना जाते,
रात बन गई. तर मित्रांनो, मजाचा विषय आहे सूरज म्हणते गाणे तीन तीन करा.
यो
व्हाट्सअप जिसे देख मेरा देख मेरा दिल लड़का, मेरी जान तड़पती है, कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की.
चांगलं. जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान कोई सूरत को.
अरे पहिले
पहिल्यापासून गाणं सांग ना जरा.
तू रेखा आपल्याला पटलेली.
आपल्याला पटलेली हा हा हा.
वन साइड ट्रॅफिक आहे इथं फुल लगे. त्या ट्रॅफिक मधून काय छोटा रस्ता आला, ट्रॅफिक झाली. चिलमत दिलाय बट रव्या रव्या वाज नको, रव्या वाज नको, रव्या वाज नको, आरामशीर. फायनली मित्रांनो सीध्या जगावर पोहोचलो आणि आता इथून आपण जाणार आहे.
आ आम्ही पोहोचलो.
हा हा अरे पोहोचलो, चाललो जत्रेच्या जागी पोहोचलो आपण.
चाललो बघा, चलो बघा त्याच्या गावात कशी चल बे सिद्ध्या, मला गाव माहित नाही, तो सोलापूरच्या मागं मागं आम्ही आलो.
हा आणि हे बघा, हे तिकडं हे बघा समोर पडा ना सिद्ध्या आला आपल्याला गाडी घेऊन. सुरजाला घेतलं त्याने. हे मन्या आणि गवळी, रव्या आणि मी. हे बघा की चिल मध्ये दिलाय वातावरण सगळं निसर्गरम्य आहे इकडं. हे आराम आराम आराम. सगळी वाईब एकदम नॉन स्टिकी वाईब आहे.
तो बघो उधर हॉस्टेल है, उधर वो देव का मंदिर है.
देव का मंदिर इधर वो हॉस्टल नहीं रहा दूसरा कुछ है. अरे देखो ना, अरे डुकरा भगाने के लिए क्या रखे थे वो देखो ना, वो जत्रा भगाने के लिए लोग आ रहे, ऐसा बोल रहा है.
बघा ए, जत्रा बघाय जत्रा बघने के लिए लोग आ रहे हैं.
बट देखो दूर दूर से आ रहे, टेम्पो करके लोग आ रहे और बहुत है. और जत्रा मेरे ख्याल से उधर है. और देखो कैसा रास्ता है, बहुत ही अच्छा रास्ता है. अरे रव्या देखो, अरे ब्लॉग सस्ता ब्लॉगर समोरचा और पर डीजे मन्या, सॉरी डीजे तर तारवियन चिलमध्ये करतो, लावू त्याच्या बरोबर. होय,
आम्ही त्यांची लावणार आहोत बरोबर.
वन साईड लावणार आहे, वन साईड.
ते कसं आहे माहित आहे का मंडळी, इकडे आहे बघा नवीन रस्ता.
नवीन रस्ता आम्हाला तेवढं माहित नाही, म्हणून आम्ही त्याला विचारत विचारत चाललो की बाबा समोर होय, तू समोर होय.
ते बघा आम्हाला माहिती नाही बघा,
बट हे आमच्या मागे राहिलं, म्हणजे इकडे आमचं गाव आहे जसं काय. आता त्याला कोण सांगेल बाबा, जिथं रस्ता नाही तिथं आपण होय, तिथं कमी तिथं आम्ही. पण त्याचा ताण घेऊ नका, एन्जॉयमेंट फुल आहे.
तुम्ही एन्जॉय करा, तुम्हाला हर एक क्षण तुम्हाला एन्जॉय करा आम्ही.
हर एक क्षण तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी दाखवत आहे आम्ही.
हा,
आणि इतक्या दिवसाचे ब्लॉग येत नव्हते कारण होता विषय सोडून द्या, बट आता इथून चिलमत चिल करा,
हे व्लॉग तुमच्यासाठी आहे स्पेशल, तुमचं एन्जॉय एन्जॉयमेंट तुमचं.
स्पेशल तुमच्यासाठी आहे, फक्त एन्जॉय एन्जॉयमेंटच आहे.
मला असं वाटते एक हे जे निसर्ग आहे इकडलं खूप वातावरण चांगलं, मोकळं आणि चांगलं सुंदर सुंदर परिसर.
सिद्ध्या इकडचं वातावरण सुंदर परिसर आहे इकडचा आणि रम्य वातावरण आहे, माणसाचं मन रमते असं चालू. आपल्या म्हणजे आता कसं आमच्या गाव झाला हायवे, कळंबोली हायवे.
हे बघा मला तर वाटायला काही दिवसाने या बर्फावर भर आपल्या या माळावर बर्फ पडत, इकडे हिमालय तयार होईल काही दिवसानं.
इकडे काही दिवसांनी वाटायला असं हिमालय तयार होईल आम्हाला, कारण माळ बघले तुम्ही, माळ एक मिनिट दाखवतो. हे बघा माळ बघा,
चेक करा आहे माळ
माळ बघा तुम्ही, माळ हे बघा, हे माळा बघा, चारही साईडनं माळा, तर माळाच्या आतमध्ये रस्ता आपला.
हिमाचल प्रदेश आणि दिसतंय
हे बघा
पूर्ण असं लुक, हे हिमाचल प्रदेशचा लुक देत आहे.
लुक कसं हिमाचल प्रदेशात येत आहे, पण वाळवंटी भागात आहोत सध्या आपण.
हा
पण जर इकडे जर ही मोस्टली झाली म्हणजे बर्फवृष्टी झाली तर हिमालयाचा लुक येऊ शकतो.
हे बघा आंब्या झाड, याला येऊ आपण उन्हाळ्यात खायला. काय टेन्शन नाही.
आणि हे बघा वातावरण असं बघाल की वातावरणाच्या प्रेमात पडाल असं वातावरण आहे.
हे बघा असं वाटतंय आपण एखाद्या
एखाद्या एखाद्या अशा चांगल्या जागी आलो,
चांगल्या राजस्थानी एरियामध्ये आलो असं.
बट राजस्थानकडे तेवढं पाणी नाही, त्याच्यामुळे आपण महाराष्ट्रातच आहे.
हा
आ वा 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 वा, इथं हे आहे, एक गेट आहे आणि धरणावर आलो मित्रांनो आपण फायनली फायनली धरण पे पोचिंग.
हे आम्ही व्ह्यू बघलं बघा इथलं.
व्ह्यू आपली क्वीन बघा काय तिथे, सिद्ध्याचा माणूस, सिद्ध्याचा माणूस.
आता तिकडलं जाऊन ते गेट बघणार
हे आपलं
आणि तुम्हाला एकदम असं जवळून तुम्हाला दृश्य दाखवणार,
आणि पाण्यात थोडा हातपाय फ्रेश होऊन दाखवू आणि जवळून दाखवू तुम्हाला दृश्य.
तुम्हाला पाण्याचा आवाज दाखवतो जवळून एकदम.
जवळून पाणी पाहिलं, बट थोडं वरून होतं, तिथं दोन गेट होते, दोनच होते दोनच तीन होते.
हा दोन होते, नाही तीन होते, तीन
असं भारी वाटलं तिथं. आणि बहुत ही बेहतरीन जगह है. और इस वक्त हम सिद्ध्या के गांव के पास में, कौन सा गांव है?
सिद्धेश्वर धरण.
सिद्धेश्वर धरण के थोड़े आमने सामने ये सिंगल टू गेट है, इधर इधर टू गेट है ये.
एक
हाँ, आणि हे बघा, हे देखो, the man the myth the भाऊ सिद्ध्या भाऊ बोलते हैं.
पाणी बघा की तुमच्या माझ्या आमचं
देखो पानी का लुक दिखाओ क्या तुमको मैं अंदर से.
नाही तर खा बुडं बुडं.
बघा आम्ही अठरा प्लस आहे बघा, असं कोणी लहान लेकरांना जाऊ नये बघा खाली पाण्यापाशी. आम्ही अठरा प्लस, आम्ही मोठे आहे बघा, आम्हाला कळते आणि आम्हाला पोहायला पण येते.
कळते. पहिले ती
त्यासाठी व्लॉगिंगच्या सबस्क्रायबरसाठी गोष्ट इम्पॉर्टंट आहे की लहान जीवाची खेळू नका बघा,
नाही रे, जीवाशी खेळू नका. इकडे रवी भाऊ, इकडे पाहून.
जीवाची खेळू नका लहान लेकरांनी.
राय दोन मिनिटं, दोन मिनिट, दोन दहा मिनिट राय, पाच सहा सेकंद जेवढा राहतो तेवढं.
हाय हाय तिलकी नचरिया बोरे हाय हाय हाय. हम्म किती लागू माग. सिद्धेश्वर धरण. आणि हे इकडे आपल्या सिद्धार्थ भाऊचं इकडे गाव आहे. आणि आता आम्ही या धरणाच्या वरून चलो पाळून. आम्हाला जायचं आहे चौदा गेटला. अप्रॉक्सिमेटली इथून साडेपाच ते सहा किलोमीटर आहे. आपण बॅक साईडला फोटोशूट केला थोडा आणि आपल्या गाड्या आहेत हे थोडा फोटोशूट केला आपण. आणि मन्या the blogger आज क्वालिटी चेक करायला लागते. हां हे बघा खूप भारी आहे. आणि मी ब्लॉग काढतो. तर वातावरण आपण जे इसापूर धरणाला गेलतो आपण, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघले. सो इसापूर धरणाच्या थोडं वेगळं आहे आणि थोडं त्यापेक्षा मला वाटते लहान आहे धरणे असं वाटते. अंदाज नाही मला आणखी त्याचा अप्रॉक्सिमेटली आलेला आणि मी वाचलं पण नाही कुठं. सो मी याची माहिती घेऊन तुम्हाला अपडेट डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. सो धरण खूप भारी आहे आणि पाळूचा इलाका खूप भारी आहे आणि सकाळचं वातावरण म्हणजे अतिशय सुंदर आहे. सो गॉगल लावतो, भारी वाटते. कधी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा वातावरण खूप चांगलं आहे, पब्लिक बी आहे इथं, पोरं बी आहेत आणि हे खालचं निसर्गरम्य आहे एकदम चिलमधील वातावरण. हा घ्या ना. हा काय हा मंडळी म्हणते आपल्याला पण घ्या, बट not change. हे बघा आणि खालचं वातावरण कसं आहे, एकदम नातखुळा आणि जळगाव धुळा, बट हिंगोलीमध्ये आहे आपण सध्या. शहराला जे पाणी पुरवठा होते याच धरणाचा होते, खूप भारी. आणि ड्रायव्हर तर रव्या रव्या पाय ऐसी गाड़ी चला रहा है देखो, और हम आ गए ऊपर. रास्ता थोड़ा काचकुच है लेकिन हमारे कुछ चलता रास्ता वैसा वैसा एकदम रापचिक माल दिख रहा है. तो पाळू दिखी इधर से, देखो कैसी दिख रही. बापू इथं इथं रस्ता करायला भाऊ, इथं दोघं जण आहे, खूप मेहनत घेत आहेत, खूप मेहनत घेत आहे, मेहनत खूप गेली ते.
हे खाऊ दोन त्या गोटे दाखवते. एक दोन
तीन हे इकडे रिहर्सल करायला हे पाय, बदल बदल राहते, खूप भारी करायचं. आणि जायचा रस्ता खूप सुंदर आहे, आरामात आहे चिलमध्ये.
दमान अरे तसं मग काय करू जाय दमान जाय.
टाक चाल टाक आडवा, खूप भारी वातावरण आहे इकडं. आणि आता आपण सांडव्यावर आहोत, म्हणजे पाणी सांडते धरण त्याच्या बाजूला आहोत. हे बघा असं एकदम भारी वाटायला एकदम. बघाय खतरनाक मध्ये हा कसं वाटतंय बघा. हे Gawali, Vaibhav Gawali, the man, the myth, the legend Vaibhav Gawali. आणि बघा, चल ना बे, कोण आहे तू? हे बघा,
तली कमरिया बोले हार हार हार.
तेरे की नजरिया बोले हाय हाय हाय.
ए अरे पटाक झालेला आहे, काय जरा
हे this is the rehearsal and pose, but still how's looking and awesome nature, so beautiful. दिल आहे एकदम ऑसम लुक आहे. हे बघा वातावरण बघा आपलं कसं आहे इकडे तिकडे. हे बघा चिलमध्ये एकदम, हे एक चिलमध्ये आहे. सिद्ध्या भाऊ दाखवतो, सिद्ध्या भाऊ.
सगळेजण असं करा काहीतरी.
हे बघा किती माग तुझ्या लागावानी. हा हे हात दाखवा सगळे, पोच करा, कसे बी करा.
कसा
चिकडंग चिकडंग चिकडिंग डिंग चिकडंग चिकडंग चिकडिंग डिंग चिक टुरुक टुरुक डुडुंग टुडुंग टुरुक टुरुक डुडुंग डुडुंग. डर लगता है भैया.
मला वाटतं धरण म्हणजे काय नदी आहे का हो? हे धरण म्हणतात त्याला, धरण धरण म्हणतात त्याला.
उगा ना मामा, धरण म्हणतात. हिंगोलीला पाणी पाजते धरण, माहित आहे का हे सगळं?
हे त्याला पाणी पाजते.
हम्म खतरनाक मध्ये काढू आपण.
कुठून इथं?
कैसी दिख रही अपनी क्वीन राणी बोलते स्टँडवरला मोठ्या गाडीचा खतरनाक स्प्लेंडर राणी क्वीन, जे नाव देऊ शकतो आपण ते देऊ.
हे गाडी
आणि एकदम खतरनाक मध्ये सिनेमॅटिक केलं तिचं आपण दहा पंधरा सेकंदाचं. तिच्यावर गाणं टाकायचं, किती नादी तुझ्या लागाव, किती मागं तुझ्या लागाव ना सुद्धा रवी, किती मागं तुझ्या लागाव, किती मागं तुझ्या लागावं या गाण्याचं, या गाण्यावर टाकायचं आपलं सिनेमॅटिक.
हा हा
सो सध्या इथंच लुक एन्जॉय करा. आपण जिथपर्यंत आलतो हे पडलो आहे, हे जे दिसते ना, हे हे आडवा पट्टा, हे हे या पट्ट्यात जायचं आपण. हे आपली गँग. रस्ता बघा भाऊ, रस्ता कसा एकदम खानदान रस्ता बोलते, नाद नाही बघा रस्त्याचा. पा कसा आहे एकदम झंझडंग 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 रस्ता आहे. डॉन डॉन म्हणतात डॉन, आरजे बोलते वीर आरजे.
आहे ना, शून्यमधून वर आली.
पायना शून्यामधून वर आलेली कंपनी आहे. लोक फक्त शून्यामधून येतात. रवी भाऊ डायरेक्ट, सॉरी आरजे भाऊ डायरेक्ट मायनस शून्यामधून वर आली. पण आपण त्याच्या खालीच आहोत सध्या. त्यात फक्त आमच्या तीन गाड्या ज्या समोर येतील त्या गाड्या तेवढ्याच. बघा ना कसं वाटतं, एकदम भारी वाटतं. कोणी म्हणाय नाही, कोणी बोलाय नाही, मस्त चिलमधील वातावरण आहे. आणि अशा पाण्यातून रस्त्याच्या पाण्याच्या बघा ना निवांत असं वातावरण बघा.
निवांत असं या या धरणाकडे आम्ही जात आहे.
पण धरणाकडे गेला रस्ता कसा तर ड्रायव्हर आरजे बोलते सबको खोलते.
अहो, रस्ता कसा द्याव, अर्धे ड्रायव्हर असला ना काही टेन्शन नाही.
आणि स्प्लेंडर म्हणल्यावर त्यातल्या त्यात विषय संपला.
पावर हाऊस अहो गाडी स्प्लेंडर म्हणतात हिला, दम तोडणारी गाडी नव बघा ही.
पॉवर हाऊस बोलते स्प्लेंडर वीर, स्प्लेंडर म्हणतात नात कुळा दम सोडणारी. हे डॉगेश भाऊ आले, डॉगेश भाऊ आपले, डॉगेश भाई जिंदाबाद.
डॉगेश भाई
हाय हाय, how you.
डॉगेश भाई बोलते रे. आणि आपण त्या धरणाच्या दुसऱ्या पाळूवर सध्या प्रस्थान केलेलं आहे. इथून बघा, लुक बघू शकता कसं आहे, पाण्यानं भरलेला एकदम बघा, धरण म्हणतात.
तुम्ही हे लोक बघू शकता, एकदम असं पाण्यानं भरलेलं. उभे ना त्याला धरण म्हणतात म्हणून एवढं पाणी आहे बघा.
हा. आणि याच्यात मगर पण असू शकते,
पण ते या धरणामध्ये मोठ्या मोठ्या मासोळ्या पण आहेत आणि मगर पण असू शकते.
असू शकते, पण वाटते
कधी बघला नाही असं वाटतंय, मी बघू शकतो आता या क्षणामध्ये.
या क्षणामध्ये काय दिसायला रावे बघा ना.
कारण
आणि आपलं जर बघलं तर हे बघा,
बघा आपल्या दोन गाड्या पुढे गेलेल्या आहेत.
दोन गाड्या समोर जाऊ मागं पहा, असा खतरनाक धरण चिलमध्ये वाईफ जगत जगत चाललो आपण, एकदम नाचकुळा वाटते. कसं वाटते चिलमधील ना पब्लिक एकदम भारी, नाद करू नका
धरण आहे तिथं बघा, हे जत्रा आहे बघा त्या गावाच्या साईडला.
साईडला. त्याच्यामुळे आम्ही आलो इकडं सिद्ध्याच्या गावाकडं,
म्हणजे आम्हाला कसं वाटलं माहिती आहे का, धरण पण बघणं होते आणि जत्रा पण करता येते.
जत्रा पण करता येते, त्यामुळे आम्ही आलो.
हे बघा, हे काही दिवसात बघा आपले फिरण्याचे बघा.
कारण परत एकदा सेमिस्टर लागलं, चालू झालं की कॉलेजला जावं लागतं रे डेली.
हा
ते बघा आता ती दुसरं संपलं का तिसऱ्या भरलेलं
बघा बघा आता मी गाडी खूप पळवत आहे, कारण हे खूप दूर दिसत आहे, म्हणून मला पुन्हा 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 रिटर्न आम्हाला पुन्हा रिटर्न आम्हाला जत्रात पण जायचं आहे.
हा संभाव्य वाटत नाही. आणि हे बघा गावाकडचं, थांब थांब जायचं आहे. हा हे बघा, हे गावाकडचं बघा, हे म्हशी चारणं निसर्गरम्य.
त्याच्यासाठी जास्त स्ट्रेस नका.
हा हे एकदम गावाकडचं. मी म्हशी गिशी म्हणजे असे गुरंढोर आले, शेळ्या आल्या की असं गावाकडचं रमल्यासारखं वाटते थोडं.
अहो खरं जीवन म्हणजे याच्यातच आहे बघा.
गावाकडेच आहे खरं जीवन, कारण इकडं असं आलं की थोडं मन रमल्यासारखं वाटते.
हा
परिसर बघा ना तुम्ही कसा आहे राव, एकदम दिल खुलासा आहे.
हे बघा, यांना गाडी पण चालवत आहे ना बघा, हे असे माजूर पोरं येतात बघा इकडं धरणाला.
आणि यांच्यामुळे ऍक्सिडेंट होतात,
हा
घटना यांच्यामुळे होतात. पण ते सोडून दे घटनेच्या विषयी.
त्यांना काय बोलावं, कारण शेवटी मित्र आहेत आपले.
मित्रात मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
हा ते त्या त्यासारखा विषय आहे बघा त्यांचा.
त्याच्यामुळे आम्ही तिघ जण होतो आणि या बारनं आम्ही सहा जण आहे, म्हणजे तीन गाडी. त्यामुळे एक बाईकवर तीन जण होतो, आता दोन बाईकवर तीन दोन तीन बाईकवर दोन दोन जण आहे. सो असं एकदम भारी वाटते आणि फिरायला मजा येते.
विचार करा. अरे
त्या बारनं तिथं तेवढी मजा आली ती, विचार करा आता किती मजा येईल. तेव्हा आता अभि सुदर्शन होता, आता तर सिद्ध आहे, दत्ता आहे, सूरज आहे, गवळी आहे, रव्या आहे, मी आहे.
बघा means sir my nickname is R J.
एकदम मायनिक नवीन आरजे आरजे बोलते, वीर सबको बोलते. कसं वाटते, भारी वाटते ना. निसर्ग कसा आहे तसा दिल खुलासा आहे इकडे. हे बघ. आणि आपण आता गेटाच्या थोडं थोडं जवळ आहे, थोडं एकदम असं म्हणजे कोणचीच जवळ आहे आपण, किंचित. आपण अवघ्या पाच मिनिटं पाच मिनिटं लागू पण शकत नाही तिथल्या कमी वेळात.
कोंचम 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 मध्ये जाऊ शकतो आपण.
कोणचम कोणचम म्हणजे पाच मिनिटात आपण तिथे जाऊ शकतो असं आहे. बघा
कोंचम हा तेलुगू शब्द आहे बघा.
तेलुगू शब्द आहे. आणि
कोंचम म्हणजे
इथला फोटोशूट करून आपण आणि थोडं हातपाय धुवून, पण हातपाय धुवून मला काही फायदा झाला नाही असं वाटते, कारण धूळ आहे इथं. आपण चाललोय आता थोडं समोर.
गेटकडे, कारण तिथं थांबलो, फोटोशूट करून पाळूवर गेलो आपण, फोटोशूट केले दत्तान फोटो काढले भारी भारी, सूरजला काढले. आणि हे बघा, आणि इथलं गार पाणी आहे, आई शपथ खूप गार पाणी. आणि तिथं फिशिंग चालू आहे, फिशिंग चालू आहे बघा, फिशिंग. मला सगळ्यांना आवर्जून सांगतो, एकदा इकडे यास तुम्ही भेट द्या. होय रवी, एकदा तुम्ही आवर्जून सगळ्यांना भेट द्या, कारण वातावरण तसं आहे एकदम भयानक. आणि सावधान लिहिलं, प्रतिबंधित क्षेत्र लिहिलं इथं. आणि आपले नशीब थोडं तेवढं चांगलं नाही की गेट बंद आहे तिथं. बट एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि चार चौदा गेट आहे.
हे बघा, कोणत्या कोणत्या धरणाला जा, पण गाणं मस्ती करू नका.
ए ए हा पण मस्ती करू नाही, मस्ती केली काही ना काहीतरी होते. खूप भारी आणि एकदम असं वाटायला की अरे वा वा, काय काय करावं इकडे राजा, असा एकदम बबलू वातावरण वाटायला. दत्ता आपल्यासाठी, दत्ता पण व्हिडिओ करणं चालू केलं दत्तानं पण. हे बघा किती भारी आहे, हे बघा तिथं शेळ्या दिसायल्यात आपल्याला दोन चार. आणि हे बघा खटकाळ भागात आहे. हे, हे, हे बघा हे. एकदम खतरनाक मध्ये यायला राव, किती खतरनाक वाटते असं नजारे, हे ते वातावरण.
It's Datta Remix V N.
R नाच करते काय? काय नाही करणार भाऊ. आता धरण म्हणजे आम्ही इथून चाललो जत्राकडे. अंग भिजले म्हणा सगळ्याचे, खूप हे झालं, एन्जॉय खूप केला. आणि थोड्या वेळात जास्त काय फिरलो पाहिलं आपण, कारण लास्टची मजा आली, अविस्मरणीय मजा होती लास्टची, खूप भारी वाटलं लास्ट फिरून. आणि यायनं सुरुवात केली या मन्यानं सिद्ध्यानं अंगावर पण टाकायची, त्याच्यामुळं रव्यान केली, रव्यान सॉरी रव्यानं आणि दत्तर अंगावर पाणी टाकायला चालू केली गुन्हेगाच्या, इथं सगळ्याच्या अंगा भरवले यानं, कोण नाही सोडलं, सगळे लगे. आणि तहान तेवढी लागली आता सांगू नका. हे बघा कसा अवतार झाला, पण बघा कसं वाटतंय निसर्गरम्य एकदम खूप छान आणि एकदम भारी. सो चला भेटू आता तुम्हाला गाडीवर बसल्यावर जाताना.
आलो आपण सिद्धेच्या गावाला. कोणतं गाव आहे?
नंदगाव.
नंदगावची जत्रा बघायसाठी आता आलो. आणि हे बघा, हे समोर तिघ जण आपली गँगवाले. हे म्हण्या सुरजा, हे सुरजा रव्या, हे हे तर गवळी जाऊ दे गेलेला आहे आरजे. आणि आपण तिघ जण म्हण्या मी.
अरे बापा हे सुरजी आहे
अरे बाबा ऍक्शन कसा रे. तर जत्रेला गर्दी पहा खूप आहे.
सगळे येताना दिसायले बे, जाताना नाही दिसायले.
मागं पण पहा, जातानी जातानी फक्त आपणच आहोत.
आपण उलटी खोपडी आहे.
बाकी सगळे येतानी दिसत आहेत आपल्याला.
जेवायचं भेटल
सगळे बघा येतानी दिसत आपल्याला.
जेवायला भेटेल ना का समजा.
सगळे बघा येतानी दिसत आपल्याला. जातानी म्हणत आपण फक्त सहा जण आहोत. मोपून लगेच
हो ना बे, सहा
येताना एक
सहा सहा जण आपण जातानी, मागं बी नाही कोणी.
मागे बी नाही.
हे कपल लोक आहेत.
हे मिया बीबी माणसं आहेत हे दोघ जण. कसे आहेत? ए ए तुमची एक ग्रुप फोटो, तुमचा फॅमिली फोटो घेऊ दे रे.
फॅमिली मेंबर मध्ये लेकरू नाही
नाही, तिकडे जत्राच करा ना बे आपल्याला.
चला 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 केली याच्यामुळं तिथे ॲटो आहे. ए कुठं जायचं? ए बा मी इकडे गेलो. अरे काय राव यार, हो ना राव यार, मी इकडे गेलो आणि इकडे जायचं आहे आपल्याला. अशी ट्रॅफिक आहे भरपूर लगे इथं आणि गर्दी बघ किती आहे. लगातार पंधरा मिनिटं झाली आपण सारखं चलत आहे. ते माणसं बघा, इथून माणसं येतच आहेत राईट साईडने येतच आहेत नुसते माणसं इकडे. आपण पाहणारे कोणीसाठी आलतो ते गाव थांब, ते गावासाठी आलो आपण, त्या गावात आलो.
पाहू लागली तुम्ही माहिती का?
वीस मिनिटं लागली आपल्याला पायाने यायला.
तुझ्या वाट खाली कर काय सुद्धा.
आणि गर्दी बघा किती. हे बघा, हात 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 हिच्यात बांधील की. हे बघा किती भारी आहे, गर्दी खूप आहे इकडं.
सोड ना बे.
फायनली आलो आम्ही.
हो माणूस नाही बाई आहे.
अथांग प्रयत्नानंतर सिद्ध्यानं आणलं कुठतरी.
चला कुठेतरी म्हणजे जत्रा जेवायला जेवायला डायरेक्ट
किती लांब आणलं? जत्रा जत्रा आहे. आणि जेवायला आलो आता प्रसाद घ्यायला. खूप सारी हे झालं. आणि बघा इकडे पंक्ती गिंक्ती बसलेली आहे तिथं प्रॉपर. गांगलवाडी आहे ना, गांगलवाडी आहे सिद्ध्या, गांगलवाडी सिद्धनाथ तिथं आलो पण आलोच आहे.
तिथे बसावर पंक्तीच्या
तो बसू मिकी माउस चिपिक चिपिक कर रहा है और हम दोनों यहाँ पर बैठे हैं. ये देखो, ये इसकी औरत है, ये इसकी औरत है. जगासमा
वहिनी तुम्ही काहीतरी घ्यायचं म्हणला काय? हो वहिनी तुम्ही काहीतरी घ्यायचं हा काय चला भरल्या आता थांबून ठेवा.
सुरजा, ए ते बायकोवर ध्यान ठेवला बे.
काय माहित आपण जेव्हा आलतो तेव्हा पार्किंगला जागा नव्हती इथं. आता पाहता काहीच नाही राहिलं इथं, सगळे झालं आता. ही आपली गाडी हे माई. तर मित्रांनो आज खूप फिरलो, एन्जॉय खूप केला. सिद्धेश्वर जत्रेला गेलो, Siddheshwar Dam पाहिलं जरा आणि ब्लॉग खूप एन्जॉय केला आजचा.
हे बंद करा.
सो आजचा विशेष ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सिद्ध्याला आता बाय बाय करत आम्ही.
येतो.